मंत्री नितेश राणे यांच्या आरोपांमुळे आता वातावरण तापलेलं आहे मनोज जरांगे आणि नितेश राणे यांच्यामध्ये आता जुंपल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि झी चोवीस तास वरील राणे यांच्या मुलाखतीची आता मुलाखती आंदोलनामध्ये चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळतीय झी चोवीस तासवर नितेश राणे यांची मुलाखत झालेली आहे त्यावर आता जरांगेंचा मोठा पलटवार आपल्याला पाहायला मिळतोय मंत्री नितेश राणेंना जरांगे यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे नितेश राणे यांच्यावर टीका करताना जरांगेंनी पुन्हा एकदा शिवराळ भाषा वापरलेली आहे जरांगे पाटलांकडनं नितेश राणेंचा उतारा देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जात आहे असा खळबळजनक आरोप मंत्री नितेश राणे यांनी केलाय टार्गेट करणाऱ्यांची माहिती सरकारकडे आहे आंदोलकांची व्यवस्था कोण करत आहे याचीही माहिती सरकारकडे असल्याचा दावा राणे यांनी केलाय आंदोलकांना पेट्रोल डिझेल कोण देतं माहिती आहे असं राणे यांनी म्हटलेलं आहे यावर आता जरांगे पाटलांनी नितेश राणे यांचा पान उतारा केलेला आहे देवेंद्र फडणवीस निशाणा असल्याचं राणे यांनी म्हटलेलं होतं त्याला आता जरांगे पाटलांनी उत्तर दिलं आहे असं आहे की जरांग पाटलांची आमची जुनी ओळख आहे तो तसा एकदम प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला प्रामाणिक वाटतं की मराठा समाजाचं भलं व्हावं आरक्षण मिळावं मराठी मराठा मुलांना मुलींना त्या त्या पद्धतीने आणि संधी ही त्याची प्रामाणिक भावना आहे पण आज आपल्या राज्यामध्ये शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते भारतीय जनता पक्षाने शिंदे साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा दहा टक्के मराठा आरक्षण दिलेलं आहे ते पण कुठल्याही आरक्षणाला हात न लावता एकही टक्का कोणाचं आरक्षण कमी न करता आपण दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आता त्याच्या व्यतिरिक्त अगर आपल्याला आरक्षण पाहिजे असेल किंवा दुसरं तर सरकारकडून उपसमिती स्थापन आहे व्ही के पाटील साहेब त्याचे अध्यक्ष आहेत त्यांचा चांगला संवाद सुरू आहे पण जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर सरकार किंवा प्रामुख्याने आमच्या फक्त आम देवेंद्र फडणवीस साहेबांशीच अगर बदनामी करण्याचा कोण कार्यक्रम करत असेल तर मला असं वाटतं की सगळी माहिती सरकार म्हणून आमच्याकडे आहे कोण पेट्रोलसाठी कोण पैसे देत आहे तिथे त्या ज्या रूटवरचे जे आजूबाजूचे जे लॉन आहेत तिथे हे लोकांना राहण्याविण्यासाठी कोण सोय करतोय या सगळ्याची माहिती आज सरकार म्हणून आमच्याकडे आहे म्हणून समाजाबद्दल सरकारची भावना अतिशय सरळ चांगली आहे की बाबा आम्हाला मराठा समाजाला सहकार्य करायचं मराठा समाजाची उन्नती झाली पाहिजे ही भूमिका आमची सगळ्यांचीच आहे टार्गेट केलं असं नितेश म्हणतायत आणि ते दुसरं काय म्हणणार बरं ते दुसरं काय म्हणणार तेवढंच ते म्हणणार सरकारकडे आहे मराठ्यात लोक मराठ्याचा तो असून उलट तो करायला पाहिजे तुम्हाला काय अरे मी काय म्हणतो तुझ्याकडे माहिती आहे तर तू घाल तिकडं आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं पण तू मराठ्याचं आहे तो सेवा करायला पाहिजे इथं लोक करते त्यांचे नाव काय सापडी तू तुला वाटतं का मराठ्याचे लोक मराव उपशी तू कर ना मग तू कर तुला वाटतं का उपशी मराव इथं लोक किती दिवस गुवाने भरलेले बुट ना रे यार त्या देवेंद्र फोणीचे तुम्ही मराठ्याचे असो तु कधीतरी लेकरा बाळाच्या गरीबाच्या मदत या रे कधीतरी या शहाण्णूकुळी मराठा समजतो तू स्वतःला कशाला माहिती गोळा करतो असे लिया गोळा केल्या कोण काय आहे तुला काय तपास लागणार आहे कोण इथं गोरगरीब मराठे वर्गणी करतात कचा कच ते खरेच आहेत तुला मी लय दिसापासून ओळखितो हा मी फक्त तुझ्या मोठ्या भावाला लय मानतो दादांना मानतो म्हणून त्यांना बार बार सांगितलं बोला याला बोलायला लावू नका पण आता याला बहुतेक मंत्रीपद जाण्याचा धाक आहे मला जी माहिती मिळाली मी त्यांच्या निलेश साहेबाला सांगितलं होतं याला बोलायला लावू नका याला जोडणार आहे मी हां दादाला पण सांगितलं होतं याला बोलायला लावू नका मीडियाच्या माध्यमात हां याला जोडणार आहे म्हणलं मी पण ते त्यांना असं धाके वाटतं जर तू नाही बोलला तो मंत्रिपद जाणार तू काय म्हण आंदोलनाला पैसे लोक देतात म्हण राजकारणी जीव घालतात म्हण आता कोणी ना कोणीतरी घालणारच पण आम्ही पक्के आहेत ना आम्ही घरून येताना स्वयंपाक आणला नाही घातलं ते माहिती तू दिना मग त्याला काय माहीत नसतं त्याला त्याला काय माहीत असत नसतं जे चोऱ्या करत त्याला बाकीच्याने चोऱ्या केल्यालाच दिसत असतात त्याला वाटतं बाकीचे चोऱ्याच करतात ते चोटत आहे त्याला वाटतं मग बाकीच्या चोऱ्याच करतात बाकीच्या कष्टाचे पैसे आहेत लोकांनी मनाने पेट्रोल दिलेत डिझेल दिलेत लोकांनी वर्गाने दिल्या का मी म्हणतो देवेंद्र फणचे गोवाने भरलेल्या बुट साठवून आले दिस श्या नोकळी म्हणतो स्वतःला मग कोण बोलाव जर मराठ्याला कुणी देतच असेल मला माहित नाही देतच असेल तो तौला देणाराचं कौतुक केलं पाहिजे आणि तो पण दिलं पाहिजे तो पण दिलं पाहिजे तर शहा नोकळी नाही तर तू काय यायचं असला शहा अण्णुकुळी चटी काय पहिली केले ती नाही यार काय खळबळ म्हणते अरे ते काय येते काय येते तुम्ही चिमणी बघितलेली का प्रवासात एखाद्या गाडीला अडी आली तर ते काचाल धरकून वरड वरगडती आणि बाजूला पडती ते कशी येऊ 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 याव करते ती फक्त येऊ यावेळे ते काय आहे त्याला ती सवय लागली बोलायची चिचुंदरी बघितली का तुम्ही चिचुंदरी बघितली का फक्त लोकांच्या टांगड्यातून सणाट पळती तिचं कामच असतं घाबरगुंडी करणे आहे आहे का हे आम्हाला माहिती कोण म्हणत अरे त्याच ना काही विचारू दे ते इतके गेलेलं ते माग फडणवीस तरी ते अकल आहे ना ते फक्त मंत्रीपद जाऊ नये म्हणून आम्हाला बोलतय मंत्रीपद सुद्धा जाणार आहे ते म्हणून बोलतोय ते पाहिलं कोणचा कोण जननायक झाला झालं हिंदू त्याला दोन जोडीदार उभा केले दिले फेकून माग त्यांना वाटतं आता नाही बोलत भाई ते मंत्रिपद जाईल दादाची निलेश साहेबाची रिस त्याला नाही येणार तेव्हाच नाही वाच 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 चिवडायची वाच सवय आहे त्याला डुकरावनी ते सवय असते आता काय करणार ज्याची त्याची त्याला काय करू शकत नाही ते हमेशा तसं करतं पण शहाण्णव कुळीचा एक बिघून त्याच्या अंगात दिसत नाही आम्हाला कारण गरीबाचे मराठ्याचे पोरं जर मुंबईत आली आणि ते जर शहाण्णव कुळी असतात तर कणाकणा आला असता लोकांची सेवा करू लागला असतं तर बघा शेतकरी बांधवानं नुकताच तुम्ही आता व्हिडिओ बघितलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे उपोषणाचा दुसरा दिवस आज आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात अमर्याद उपोषण सुरू ठेवलं आहे त्यांच्या मागण्यावर सरकारने लगेच कारवाई न केल्यास आंदोलन तीव्र होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि तसेच शासनाची काय प्रतिक्रिया याकडून येत आहे बघा महाराष्ट्र सरकारने वरिष्ठ सेवानिवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक तक्रार समिती पाठवली आहे जी आंदोलनकर्त्याशी चर्चेसाठी तयारीत आहे तर बघा लवकरात लवकर जर याचं सोल्युशन नाही निघालं तर आंदोलन हे तीव्र होण्याची शक्यता आहे तर या पद्धतीची नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनासुद्धा शेअर करा धन्यवाद